सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वीच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चा निकाल लागला. या निकालामध्ये काहींचं म्हणणं आहे ह्यामध्ये मार्क चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेले आहेत. काहींचं म्हणणं आहे 2022च्या निकालाप्रमाणे 2025चा निकाल लावला नाही. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मीडियाला बऱ्याचशा कव्हरेज येत आहेत. काही जणांचं म्हणणं आहे सेम 2022ला पण सेम मार्क होते, आता पण सेम मार्क आहेत. ह्या सगळ्या गोष्टी पुढे येत आहेत, तो संशोधनाचा भाग आहे. आणि आरोप प्रत्यारोप होत आहेत, परीक्षा परिषदेने चुकीचा निकाल लावला वगैरे. या गोष्टीमध्ये जर काही तथ्य असतील तर जे जे आरोप करतायत ते पुढे आणतील. तो विषय आरोप प्रत्यारोपाचा आहे, तो पुढे येईल आणि जर तथ्य असेल तर पुढच्या कारवाई होतील. तर मित्रांनो, आपण आज पहिला विषय आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की आता निकाल लागला, आता पुढे काय होईल. बऱ्याच अभियोग्यता धारकांचे मेसेज आणि फोन येतात की सर भरती कधी होणार आहे, त्यामध्ये काय प्रक्रिया असते. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आता निकाल हा लागल्यानंतर आजच्या घडीला जिल्हा परिषदाच्या अंतर्गत बदली प्रक्रिया सुरू आहे. या बदली प्रक्रियेला आणि नियुक्ती त्या शिक्षकांना द्यायला 5 सप्टेंबरचा कालावधी आहे, तरी तो कालावधी पुढेही जाऊ शकतो. आता या सप्टेंबर 5 आणि त्याच्या पुढे जर थोडासा कालावधी गेला तर समजायचा हा महिना गेलेला आहे. 31 सप्टेंबर म्हणजे 30-31 सप्टेंबर 2025 पर्यंतची संच मान्यता ग्राह्य धरली जाणार आहे, म्हणजे संच मान्यता होणार आहे शाळांच्या. या अगोदर काय होईल ते तुम्हाला सांगतो. बदली प्रक्रिया सुरू आहे, आता 6व्या टप्प्यातल्या याद्या लागलेल्या आहेत. 7वा टप्पा सगळा झाल्यानंतर त्या शिक्षकांना नियुक्त्या मिळतील आणि मग किती अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत त्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत, त्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत त्या अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होईल आणि समायोजन झाल्यानंतर त्या गोष्टी आहेत पुढे ती संच मान्यता होईल. संच मान्यता सप्टेंबर एंडिंगची जरी डेट असली तरी ती ऑक्टोबरच्या आसपास होतेच, ऑक्टोबर महिना लागतोच त्याला. ऑक्टोबरचा म्हणजे मागच्या वर्षाचा जर अनुभव बघितला तर आम्ही स्वतः संच मान्यता केलेल्या आहेत म्हणून बोलतोय. एकदा संच मान्यता झाल्या म्हणजे ऑक्टोबर जाणार, ऑक्टोबर गेला तर त्या ठिकाणी मित्रांनो पुन्हा बिंदू नामावल्या तपासाव्या लागतात, रोस्टर तपासावं लागतं. त्या रोस्टरमध्ये किमान नाही तरी एक महिना किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधी जातो. प्रत्येक संस्थेचं रोस्टर तपासा, जिल्हा परिषदेचा, कटक मंडळ असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, यांची बिंदू नामावल्या रोस्टर तपासावे लागतात. ते रोस्टर तपासायला विभागीय आयुक्तांकडून त्या ठिकाणी टाइम टेबल दिलं जातं, वेळापत्रक दिलं जातं आणि ह्या गोष्टीला उशीर लागतो. जर बिंदू नामावली एखाद्या जिल्हा परिषदेच्या रोस्टरमध्ये काही त्रुटी असल्या तर ते पुन्हा वापस पाठवावं लागतात आणि त्या ठिकाणी पुन्हा त्यांना तपासून घ्यावी लागते, पुन्हा त्या ठिकाणी यावं लागतं आणि ती बिंदू नामावली तपासून घ्यावं लागतं. म्हणजे ह्या गोष्टीला तरी दीड दोन महिना जास्तीत जास्त कालावधी जाऊ शकतो, थोडासा कमी होऊ शकतो. म्हणजे हे वर्ष जाणार. हे वर्ष गेल्यानंतर या ठिकाणी दुसरी प्रक्रिया मी तेच सांगतोय की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला ही गोष्ट करावी लागेल की मागच्या वेळेस 2022च्या शिक्षक भरतीमध्ये शासनाच्या वतीने म्हणजे आपण आयुक्तांकडून त्यावेळेसचे तत्कालीन आयुक्त सूरज मांढरे साहेब होते, त्यांनी 100% पदभरतीचा प्रस्ताव हा शासनाकडे पाठवला होता आणि मग त्याला फायनान्सने 80% मंजुरी दिली होती. म्हणजे 80% पदामधून पण 10% पद मला वाटतं आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या कास्टच्या उमेदवारांनी आक्षेप घेतला होता आणि मग त्या 10% पद त्या ठिकाणी थांबवून ठेवली, राखीव ठेवली. म्हणजे अर्थात 70% पदांची भरती झाली आणि 70% पदांमध्ये भरती झाल्यानंतर त्या प्रोसिजरला सगळ्या गोष्टीला सुरुवात व्हायला आणि नियुक्ती, समुपदेशन, पवित्र पोर्टलच्या याद्या ह्या सगळ्या गोष्टीला उशीर झाला. माझं सांगायचं तात्पर्य एवढं आहे की आज निकाल लागला म्हणजे लगेच मिळेल असं नाहीये मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टीला प्रोसिजर आहे आणि ही प्रोसिजर करत असताना त्यामध्ये काही त्रुटीही येतात, त्या त्रुटीही क्लिअर कराव्या लागतात. आता 2017च्या पवित्र पोर्टलच्या भरतीमध्ये काही त्रुटी होत्या, त्या 2022च्या शिक्षक भरतीमध्ये कमी केल्या. आता 2022च्या शिक्षक भरतीमध्ये ज्या त्रुटी असतील त्या आता 2025च्या 25-26च्या शिक्षक भरतीमध्ये त्या क्लिअर केल्या जातील. आता या सगळ्या गोष्टीचा जर मतितार्थ काढला तर आपल्याला पुढच्या वर्षी ही भरती प्रक्रिया कंप्लीट होऊ शकते आणि ती आपल्याला करून घ्यावी लागेल. त्यासाठी पाठपुरावा करावा लागेल. आता STच्या जागांबाबत मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागच्या 2022च्या भरतीमध्ये माझे जर जुने व्हिडिओ जर पाहिले तर लक्षात येईल की 2022चा निकाल लावत असताना त्यांनी कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी उल्लेख केला होता, कॅटेगरी त्यांची जन्मतारीख, आणि त्यामध्ये मग आपल्याकडे जो मी आता आपल्या टेलिग्राम चॅनलला जी लिंक टाकलेली आहे तशाच पद्धतीचे काही लिंक्स मी टाकली होती आणि त्यामध्ये उमेदवारांनी ती लिंक भरली होती आणि त्यामध्ये मग आपल्याला अंदाज आला, कारण 13 जिल्ह्याचा पेसातला माझ्याकडे डाटा होता आणि त्यामधून मग काही अंदाज लावत मी 1 ते 5 मेरिट 95 पर्यंत जाऊ शकतं असा अंदाज बांधला होता. ते 94 पर्यंत गेलं. 1 ते 5 मराठी माध्यमाचं सर्वसाधारण म्हणजे पुरुष सर्वसाधारण. महिलांचं जे मेरिट आहे ते 88 पर्यंत गेलं मराठी माध्यम 1 ते 5. आणि सोशल सायन्सचं मी म्हटलं होतं की ते फार खाली येईल कारण आपले उमेदवारच कमी होते. आता वरच्या वर्गाचं म्हणजे 6 ते 7 वर्ग जो आहे त्यामध्ये सोशल सायन्सचं मला वाटतं मेरिट जे आहे ते 115च्या आसपास आलं होतं. अजून थोडं कमी असेल तर मला बघावं लागेल, तुम्हीही त्याचा अभ्यास करा थोडा. लँग्वेजचं पण मला वाटतं 110च्या थोडंसं खाली आलं होतं आणि मॅथ सायन्स मी सांगितल्याप्रमाणे एकदम खालीच गेलं होतं. इंग्लिश मीडियमचं पण मॅथ सायन्स सारखंच खूप खाली गेलं होतं. आता राहिला मुद्दा हा की मी वारंवार बऱ्याच ठिकाणी बोलत पण असतो की कॉमन रोस्टरमध्ये आपलं 1 ते 5 जर आपण मेरिट बघितलं तर त्या ठिकाणी 94 वर मेरिट आलं होतं. बऱ्याच उमेदवारांना असं वाटायचं की आता 4 मार्क खाली मेरिट येईल किंवा 10 मार्क मेरिट खाली येईल, पण ते आलंच नाही. आणि त्याचं ते का आलं नाही त्याचा अभ्यासही कोणी केला नाही. यामध्ये मी वारंवार ओरडून सांगायचो की कॉमन रोस्टर आहे, कॉमन रोस्टरमध्ये ते मेरिट खाली येणं फार शक्य नाही. तरी काही जणांनी आशा लावून बसले होते, पण योग्य तो पाठपुरावा केलाच नाही. आणि त्या ठिकाणी मित्रांनो कॉमन रोस्टरमध्ये आपलं ऑलरेडी मेरिट खाली आल्यामुळे 1 ते 5च्या जागा आपल्याला न भेटता ते वरच्या वर्गाच्या जागा मिळाल्या, वरच्या वर्गाच्या जागा कन्व्हर्ट झाल्या. आणि हे सगळं कॉमन रोस्टरचं आहे, तो मुद्दा मी नंतर समजवून सांगेन. हा विषय फक्त आपण आज त्या दृष्टिकोनातून चर्चा करतोय, तुम्हाला ही गोष्ट माहिती असावी म्हणून. आपल्याला आता काय करावं लागेल की 8 जिल्हा परिषदांना म्हणजे 8 जिल्ह्यांमध्ये STचं आरक्षण वाढीव आरक्षण आहे, त्या वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावली तपासून घ्यावी लागेल. मित्रांनो 2022च्या 22-23च्या शिक्षक भरतीमध्ये मी वारंवार बोलत होतो की वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावली तपासलेली आहे की नाही बघा. फार जिल्हा परिषदांच्या उमेदवारांनी त्याकडे लक्ष दिलं होतं, पण बाकीच्यांनी तसा पाठपुरावा केलाच नाही. आणि त्यामुळे मला वाटतं काही यवतमाळ की काही जिल्हा परिषदांनी वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावलीच तपासलेली नाही. आपल्याला ती आता बिंदू नामावली तपासून घ्यावी लागेल, त्यासाठी टीमवर्क बनवावं लागेल. म्हणून मला वाटतं जो ग्रुप तयार केलेला आहे त्या सरांनी, त्या ग्रुपमध्ये मी वारंवार बोलतोय, ज्या लोकांना काम करायचं आहे या 2025च्या शिक्षक भरतीमध्ये लागायचं आहे त्या लोकांनी, त्या अभियोग्यता धारकांनी आतापासून टीमवर्क केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आपण काय करतो, ते करतील ना मग आपल्याला मिळेल, आणि मग आपण आशा धरून राहतो आणि नाही लागलं का मग रडत बसतो. आता यामध्ये एवढं पण सांगतो, जे हाय मेरिटवाले आहेत ते तुम्हाला मदत करतील असं वाटत नाही जास्त. ते काय म्हणतात, माझं काम होणारच आहे, करा किंवा नाही करा, माझं काम होणारच आहे. त्या मधल्या रेंज मधले जे अभियोग्यता धारक आहेत त्यांचा कस लागतो. आणि बऱ्याच वेळेस असंही होतं की ज्यांनी मेहनत घेतली तो लागतही नाही, अशी वस्तुस्थिती असते. कारण सगळेच लागू शकतील का, तर प्रश्नचिन्ह आहे. आता राहिला विषय मित्रांनो ही गोष्ट की मला दुसरा प्रश्न जो विचारला जायचा नेहमी नेहमी की पवित्र पोर्टलला पेसातली भरती येणार आहे का, शासकीय आश्रमशाळांची भरती येणार आहे का? तर मी मित्रांनो हेच तुम्हाला वारंवार सांगतो, मागेही सांगत होतो की पेसा भरतीचा विषय हा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. 2022ची शिक्षक भरतीच अद्याप पूर्ण झालेली नाही, कारण त्या शिक्षकांना मानधन तत्वावरती नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत, त्यांना परमनंट नियुक्त्या दिलेल्या नाहीयेत. आणि त्यामुळे त्यांचंही एकीकडे शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे, आम्हाला परमनंट नियुक्ती द्या, परमनंट नियुक्ती द्या. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये ती याचिका प्रलंबित आहे. मी हे सांगतो की 26 तारखेला हेअरिंग होती, पण आता सुधारित तारीख ही 25 ऑगस्ट दाखवली जाते आणि त्या 25 ऑगस्ट मध्ये बघूया आता किती नंबरला मॅटर आहे ते मला बघावं लागेल. 25 तारखेला सोमवारी ते मॅटर होईल का तेही बघूया, नाहीतर आज या महिन्यात तिसरी तारीख आहे पण हेअरिंग काय होत नाही. तर मित्रांनो, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये ते मॅटर प्रलंबित असल्यामुळे 2022-23 ची शिक्षक भरतीच पूर्ण नाही झालेली, त्यामुळे नवीन भरती होईल असं डोक्यातून काढून टाका. नवीन भरती प्रक्रियेच्या बाबतीमध्ये अशीच कंडिशन मागेही भरती प्रक्रियेच्या संदर्भामध्ये झाली होती, ज्या वेळेस कोर्टामध्ये भरती प्रक्रिया प्रलंबित राहते आणि एजंटचं स्टेटमेंट आहे की आमची भरती प्रक्रिया सुरू आहे, ती भरती प्रक्रिया आम्ही पुढच्या हेअरिंग पर्यंत कंप्लीट करणार नाही आहोत, त्यामुळे तीच भरती अजून कंप्लीट झालेली नाही, एजंटचं स्टेटमेंट तिथं जिवंत आहे, त्यामुळे नवीन भरती प्रक्रिया होणं शक्य नाही. आता पेसा क्षेत्रामध्ये ह्याच शासकीय आश्रमशाळा येतात, तिथेही तेच बिंदू आहेत आणि ते चॅलेंज झालेले आहेत. त्यामुळे एकीकडे शासकीय आश्रमशाळांचा जो काही शासन निर्णय आहे त्यामध्ये संस्थेच्या बाबतीमध्ये जो निर्णय आहे माझ्या आकलनाप्रमाणे, आणि त्यामध्ये जर त्या संस्था नॉन शेड्यूल एरियामध्ये जर येत असतील तर त्या पवित्र पोर्टलला येऊ शकतात. त्या पवित्र पोर्टलला त्यांना जाहिराती देणं बंधनकारकच आहे. पण जर त्या शेड्यूल एरियामध्ये येत असतील आणि बिंदू नामावली पेसा क्षेत्रातली असेल तर त्या थांबवल्या जातील, कारण तो मॅटर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे. आता या गोष्टीमध्ये मित्रांनो वारंवार सांगतोय की आपल्याला आता नॉन पेसा क्षेत्रामध्ये वाढीव आरक्षणाच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल आणि वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावल्या तपासून घ्याव्या लागतील, कॉमन रोस्टरकडे लक्ष द्यावं लागेल. नाहीतर प्रत्येकजण आपण आशा लावून बसतो आणि मग काम नाही झाले का रडतही बसतो. तर त्या अगोदर आपल्याला काहीतरी पावलं उचलावे लागतील. तुम्ही टीम वर्क तयार करा. आम्ही 2022-23च्या शिक्षक भरतीमध्ये लागलेले काही शिक्षक आहेत ते आम्ही तुम्हाला नक्की गाईडलाईन करू, मार्गदर्शन देऊ. परंतु आपल्याला मागे 2022च्या भरतीमध्ये जी पदं आली नाही ती पदं येण्यासाठी आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. दुसरी गोष्ट ही की या माझ्या युट्यूब चॅनलला तो व्हिडिओ पण आहे की ती पदं ही विशेष पदभरतीमधली होती. 2019 मध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या कार्यकाळामध्ये विशेष पदभरती आली होती आणि त्याच्यातल्या बऱ्याचशा जागा भरल्याच नाही, भरल्या नाही म्हणजे किंबहुना मुलंच उपलब्ध झाली नाही. मला वाटतं आता 2025ला एक हायकोर्टचं मॅटर मला त्या एका सरांनी पाठवलेलं आहे. 2025ला नागपूर जिल्हा परिषदेचं मॅटर कोर्टात होतं, त्यांनी निकाल दिला. 67 जागा विशेष पदभरतीतल्या काहीतरी एसटीच्या रिक्त दाखवतायत. त्या सामान्य प्रशासन विभागाच्या गाईडलाईन आल्या तर आम्ही भरू आणि सामान्य प्रशासन विभागाचं ऑलरेडी गाईडलाईन आहे, कुठल्या गाईडलाईन मागतायत काही कल्पना नाही, पण आपल्याला तेही पाठपुरावा करावा लागेल. कारण पेसा भरतीच्या जागा जर पवित्र कोर्टाला येणार नसतील, सुप्रीम कोर्टात मॅटर प्रलंबित असल्यामुळे, तर मग आपल्याकडे दुसऱ्या जागा कुठल्या आहेत? मी मागे सांगतो की बरेचसे युट्यूबर असतील, टेलिग्राम चॅनलला बोंबलतील, सांगतील की एसटीच्या जागा भरपूर आहेत, एसटीच्या जागा भरपूर आहेत. 2022-23च्या भरतीमध्ये असंच गाजर दाखवलं होतं की सगळ्यात जास्त 6-7 हजाराच्या आसपास एसटीच्या जागा येतील, इतर कास्टला जागाच येणार नाही. मित्रांनो, असं काहीही नसतं. किती मुलं लागली बघा, 3000च्या आसपास जागा असताना किती मुलं लागलेली आहेत ते एकदा तपासून बघा. कुठल्या कुठल्या अडचणी आल्या तेही बघा. 1 ते 5 ला आपण काय म्हणतो, 3000 मध्ये 1 ते 5 ला 1000 जागा आल्या तर वरच्या वर्गाला एवढ्या जागा आल्या तर, असं काही नसतं. मी बोललो कॉमन रोस्टर. आणि म्हणून आपल्याला या सगळ्या गोष्टी तपासाव्या लागतील. जी मुलं हाय मेरिटमध्ये आहेत मित्रांनो, ज्या मुलांना 150 प्लस किंवा 140 130 प्लस आहेत, ते जर जनरल मेरिटमध्ये येत असतील तर त्यांची एसटीची जागा न गोठवता ते वरच्या जनरल कॅटेगरीमध्ये जातील. बाय डिफॉल्ट एक एसटीची जागा आपल्या थोड्या कमी मार्कावाल्याला भेटेल. पण मागे 55-60चा जो मुद्दा सूरज मांढरे साहेबांनी आणला आणि त्यामध्ये जर तुम्ही CTET किंवा TET मध्ये 60% घेऊन जर तुम्ही मार्क पास आउट झालेले नसाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जनरल मेरिट, म्हणजे तुम्ही चांगला स्कोर जरी केलेला असला तरी तुम्ही जनरल मेरिट घेऊ शकत नाही, तुम्हाला कास्टचंच मेरिट घ्यावं लागेल. त्यामुळे मागच्या 2022-23च्या भरतीमध्ये खूप मोठा गोंधळ झाला, बरेचसे लोक कोर्टातही गेले होते, पण ते मॅटर पुढे चालतच राहिलं. मित्रांनो, सांगायचा माझा उद्देश हाच आहे की आपल्याला नॉन पेशा क्षेत्रात या 8 जिल्ह्यांमध्ये जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. दुसरी गोष्ट, इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा किती जागा आहेत त्या RTI च्या माध्यमातून काढाव्या लागतील. म्हणून मी वारंवार बोलतोय, तुमचं जर टीमवर्क काम करणार असेल तर आम्ही गाईडलाईन देऊ, मार्गदर्शक म्हणून तुमचं काम नक्की करू, पण आपल्याला या भरतीमध्ये STच्या जास्तीत जास्त जागा आणण्यासाठी प्रयत्न हे जाणीवपूर्वक करावे लागतीलच, कारण पेसाचा विषय स्टॉप आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो, पालघर जिल्हा परिषद मध्ये 197 का 195 जागा ह्या रिक्त होत्या, का नाही आल्या त्याचाही अभ्यास करावा लागेल. नॉन पेशा क्षेत्रामध्ये 197 जागा रिक्त होत्या, आल्याच नाही. आम्ही वारंवार जिल्हा परिषदेला गेलो, पण त्या ठिकाणी आम्हाला वेगळं उत्तर, मला वाटतं मी या युट्यूबच्या माध्यमातूनच सांगितलं होतं की तिथे STचे उमेदवार पेसा क्षेत्रामध्ये काम करतायत, म्हणजे बाहेर जिल्ह्यातले, आणि त्यांना आम्ही या ठिकाणी गणलेलं आहे म्हणून आम्ही देऊ शकत नाही, म्हणून आमच्यासारखे आज रायगड जिल्हा परिषदमध्ये आहे, आता आम्ही स्वतः पालघरमध्ये राहिलो असतो. तर अशा बऱ्याचशा जागा ह्या आपल्याला आणाव्या लागतील, पाठपुरावा करावा लागेल, तरच आणि तरच मेरिट काही अंशी खाली येऊ शकतो. नाहीतर 2022-23च्या भरतीमध्ये 70% जागा भरून 1 ते 5 ला पुरुष सर्वसाधारण मेरिट जर 94 वर येतंय तर आता या वेळेस तेवढ्या जागा भरणार आहेत का तेही बघणं गरजेचं आहे. म्हणून मी बोलतोय, संच मान्यता, बिंदू नामावल्या ह्या सगळ्या होत असताना शासन दरबारी आयुक्तांद्वारे जो कारण ती प्रोसिजर आहे, आयुक्तांकडून तो प्रस्ताव जातो शालेय शिक्षण विभागाला, आयुक्तांनी किती टक्के प्रस्ताव पाठवलेला आहे, तो प्रस्ताव पाठवत असताना त्या ठिकाणी 100% जर पाठवलेला असेल तर ते 100% प्रस्तावाला फायनान्सची मंजुरी घ्यावी लागते, कारण शालेय शिक्षण विभागाकडून सामान्य प्रशासन विभाग, सामान्य प्रशासन विभागाकडून फायनान्स ही प्रोसिजर आहे फाईल मंजूर करायची, आणि मग त्या ठिकाणी उपसमिती बसते, उपसमिती फायनान्सची बसल्यानंतर त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किती टक्के पदांची फाईल गेली आणि फायनान्सने किती टक्के पदांना मंजुरी दिली यावरती सगळ्या गोष्टी पुढे अवलंबून असतात. आणि त्यामुळे आपल्याला आयुक्तांद्वारे 100% प्रस्ताव जाणं आणि 100% पदांना मंजुरी आणणं ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतील. म्हणजे एकीकडे जागा आपल्या जास्तीत जास्त येणं, आणि एकीकडे आयुक्तांकडून जो प्रस्ताव जाईल त्या प्रस्तावाला 100% पाठवला असेल तर 100%च्या 100% पदांना कशी मंजुरी मिळेल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रत्येक आमदार खासदारांच्या माध्यमातून पुढे जाऊन तोही पाठपुरावा करायचा आहे. जागा सहजासहजी येत नाहीत, त्यासाठीही भांडावं लागतं. आणि ही आपली शिक्षक भरती म्हणजे एक मृगजळ आहे. यामध्ये 2017ची भरती अद्याप पूर्ण झालेली नाहीये अजून, त्याचं बरीच प्रोसिजर बाकी आहे. मला वाटतं आता काही 2-3 महिन्यापूर्वी एक काही पेंडिंग यादी लागली. आता 2022ची भरती मला वाटतं आता काही कन्वर्ट यादी लागली, म्हणजे त्यांचं समुपदेशन बाकी आहे, ती अजून पूर्ण झालेली नाहीये. आणि त्यामुळे 2017 आणि 2022च्या पदभरतीमध्ये असलेल्या त्रुटी या 25-26च्या पदभरतीमध्ये येऊ नये म्हणून आपल्याला काम करावं लागेल. मला वाटतं आमचे मित्र संदीप कांबळे सर, तुषार देशमुख सर हे लोक सध्या आता काम करतायत. आम्हाला जेवढा वेळ मिळेल आम्ही तुम्हाला गाईडलाईन करूच, पण ही लोक रस्त्यावर उतरून काम करणारे आहेत. ते जेव्हा जेव्हा तुम्हाला हाक देतील त्यावेळेस तुम्ही त्यांना सहकार्य करावं अशी माझी वैयक्तिक भावना आहे. आणि हे वारंवार एसटीच्या उमेदवारांसाठी म्हणून सांगतो, तुम्हाला स्वतः काम करावं लागेल, स्वतः काम करावं लागेल. तुमच्या जागा तुम्हालाच आणाव्या लागतील, तुमच्यासाठी कोणीही लढणार नाही. जरी ही लोक लढत असली तरी सुद्धा तुम्हाला जाणीवपूर्वक त्यामध्ये स्वतः लक्ष घालावं लागेल. शेवटी एकटा व्यक्ती हे सगळं करू शकत नाही, त्यासाठी तुम्हालाही काम करावं लागेल. असं प्रत्येक लोकांनी जर मिळून जर काम केलं तर 100% मोठ्या पदांची भरती होऊ शकते. नाहीतर कांबळे सर बोलतायत की 50,000 भरती आणून दाखवतो, आणून दाखवतो, ते एक मृगजळच राहू शकतं. त्यासाठी टीमवर्क म्हणून सगळ्यांनी काम करणं फार गरजेचं आहे. एसटीच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये त्यांना जर जागांच्या संदर्भामध्ये जर काही अडचणी असतील, काही जर प्रश्न असतील तर तुम्ही नक्की माझ्यासोबत संपर्क करा. काही उमेदवारांना जे काही प्रश्न येत आहेत त्यांचं उत्तर मी देतोय. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्की शेअर करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि हा जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत, अभियोग्यता धारकांपर्यंत पोहोचवा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.